आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्मशताब्दी वर्षानिमित्त 2 मार्च रोजी पद्मश्री तथा महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनानं चाळीसगाव शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमातून 2.5 तासात शहरातून 24 टन 1 क्विंटल 78 किलो ओला व सुका कचरा संकलित करण्यात आला. स्वच्छता अभियानाची सुरुवात सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून करण्यात आली. सर्वप्रथम कन्या शाळेच्या मैदानावर तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, पंचायत समितीचे माजी सभापती संजय पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर दिलीप चौधरी, माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, नितीन पाटील, रामचंद्र जाधव, बापू अहिरे, आनंद खरात, ग्रामसेवक संघटनेचे राज्याध्यक्ष संजीव निकम, अरुण पाटील, कुणाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक विजय जाधव, गाडेसाहेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितले की नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे कार्य अतिशय उल्लेखनीय असून समाज प्रबोधनाबरोबरच स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिरं, वृक्ष लागवड व अन्य महत्त्वपूर्ण कामं प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवली जातात. या कामांसाठी प्रतिष्ठानचा प्रत्येक स्त्री सदस्य स्वयंप्रेरणेनं झोकून घेतात. शासन प्रशासनाच्या दृष्टीनं नेहमी सहकार्याची भूमिका श्री धर्माधिकारी प्रतिष्ठान नेहमीच करत असते. याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं त्यांनी सांगितलंय. 1161 स्त्री सदस्यांचा सहभाग. स्वच्छता अभियानासाठी सकाळी 9 वाजल्यापासून 11:30 पर्यंत स्त्री सदस्यांनी शहरातील प्रमुख मार्ग दुतर्फा बाजूने जवळपास 8 ते 10 किलोमीटरच्या परिघातून स्वच्छता अभियान राबवत कचरा संकलन करत डम्पिंग ग्राउंडमध्ये सोडला. यासाठी स्त्री सदस्यांनी स्वयंप्रेरणेनं खराटे, कुदळ, फावडे, ट्रॅक्टर व 3 चाकी अशी जवळपास 54 लहान मोठी वाहनं घेऊन हे कार्य केलं. यासाठी नगरपालिका प्रशासनाचं देखील महत्त्वपूर्ण योगदान लाभले. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.